nandu Patil, arun prabhudesai, shubham patil हे कोण आहेत? हे टेक यूट्यूबर्स कोण आहेत नक्की?
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel SP Tech Marathi.
Viral मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत.
When I opened this, I was really surprised.
आपण पहिल्यांदा बोलूया नंदू पाटील म्हणजे Tech Marathi या यूट्यूब चॅनलबद्दल. हा यूट्यूब चॅनल आधीपासूनच खूप वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवत आलेला आहे.
टेक चॅनलवर 2017च्या मे महिन्यामध्ये पहिला व्हिडिओ टाकण्यात आला होता. हा व्हिडिओ होता एका बातमीबद्दल.
म्हणजे की काही काही वेळेस टेक व्हिडिओज बनवले जातात, तर काही काही वेळेस राजकीय व्हिडिओ बनवले जातात, तर काही काही वेळेस आपल्या आरोग्याचे व्हिडिओ बनवले जातात. आणि नंदू पाटील हा खूप आधीपासून ॲक्टिव्ह आहे ह्यामध्ये. त्याने यूट्यूबच्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याच्या व्हिडिओमध्ये सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तो त्याच्या व्हिडिओमध्ये शुद्ध Marathi बोलतो
आवाज जो आहे तो अगदी चांगला बघायला मिळतो.
आणि त्याच्या बोलण्याची पद्धतही खूप वेगळी आहे. तो खूप जास्त एडिटिंग करत नाही व्हिडिओमध्ये, परंतु त्याच्या बोलण्याची पद्धत, त्याचे हावभाव हे खूप उत्कृष्ट असतात. SP Tech Marathi म्हणजेच शुभम पाटील. शुभम पाटील हा आधीपासूनच टेक रिलेटेड व्हिडिओ बनवत आलेला आहे. टेक चॅनलवर त्याचा पहिला व्हिडिओ हा 2020च्या सप्टेंबर महिन्यात टाकण्यात आला होता, ज्यामध्ये त्याने माईकची अनबॉक्सिंग केली होती. शुभम पाटीलचे दुसरे पण चॅनल आहेत, परंतु ह्या चॅनलवर त्याने यूट्यूबवर चॅनल कसा उघडायचा, यूट्यूबबद्दल वेगवेगळे व्हिडिओ कसे अपलोड करायचे, यूट्यूबचं थंबनेल कसं अपलोड करायचा, म्हणजे यूट्यूबबद्दल लोकांना माहिती दिली आहे व यूट्यूबबद्दल लोकांना गाईड केले आहे की यूट्यूबवर कसे ॲक्टिव्ह राहायचं, यूट्यूबवर कसे व्ह्यूज वाढवायचे. नंदू पाटीलप्रमाणेच शुभम पाटील याचे व्हिडिओसुद्धा खूप धरून ठेवणारे असतात. म्हणजे त्याचा व्हिडिओ एकबार बघायला लागल्यावर शेवटपर्यंत माणूस बघतो, कारण की त्यांचा हावभाव, त्यांचा बोलण्याची पद्धत ही पण खूप वेगळी आहे. Trakin tech Marathi म्हणजेच अरुण प्रभुदेसाई हा आधीपासूनच यूट्यूब चॅनलवर आहे.
त्याने त्याच्या हिंदी यूट्यूब चॅनलवर पहिला व्हिडिओ हा 2012च्या जुलै महिन्यामध्ये टाकला होता. तो व्हिडिओ एक प्रोडक्ट रिव्ह्यूचा व्हिडिओ होता.
हिंदी यूट्यूब चॅनलपासूनच त्यांनी यूट्यूब चॅनल जर्नीची सुरुवात केली आणि परत नंतर 2020-21मध्ये जेव्हा Marathi youtuber चॅनलचा ट्रेंड आला तेव्हा त्यांनी स्वतःचे Marathi युट्यूब चॅनल सुरू केले व मराठीच नाही तर त्याचे वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळे यूट्यूब चॅनल्स आहेत.
ट्रेकिन टेकमध्ये मोबाईल प्रमोशन, मोबाईल अनबॉक्सिंग आणि तंत्रज्ञानाबद्दल माहिती सांगितली जाते.
यांना यश मिळाले कारण यांनी Marathi भाषेमध्ये व्हिडिओज बनवले, कारण की Marathi भाषेमध्ये टेक फील्डमध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन कमी आहे. आता सध्या पण कोणी पण टेक फील्डमध्ये चांगल्या प्रकारे व्हिडिओ शूटिंग करून व एडिटिंग करून
यूट्यूब चॅनल उघडले तर यशस्वी होण्याची खूप शक्यता आहे, कारण की मराठीमध्ये खूप स्पर्धा नाही आहे. तसे बघायला गेले तर हिंदीमध्ये खूप स्पर्धा आहे, त्यामुळे तेथे यशस्वी होण्याची शक्यता खूप कमी आहे.
तुमच्यामध्ये गुणवत्ता व सातत्य नसेल तर. आणि तुम्ही 2024मध्ये Marathi युट्यूब चॅनल निवडल्यास तुमचे प्रगतीचे रस्ते हे खूप जवळ येतील. फक्त सातत्य आणि धैर्य ठेवावे लागते. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
मित्रांनो, जाता जाता माझी ही 30 दिवसाची ब्लॉगची प्लेलिस्ट बघून जावी. यामध्ये मी माझ्या 30 दिवसाचा पूर्ण प्रवास दाखवलेला आहे.